नितेश राणेंच्या मल्हार झटका मटण संकल्पनेला धनगर परिषदेचा पाठिंबा आहे. अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचं नितेश राणेंना या संदर्भातलं पत्र आहे. खाटीक आणि धनगर समाजाला निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. परिषदेच्या प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ खेमनर यांनी नितेश राणेंच्या भूमिकेला पाठिंबा जाहीर केलाय. खाटीक धनगर समाजातील तरुणांना यामुळे रोजगार मिळणार असल्याचं खेमनर म्हणाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर यांच्याकडून. मनोज, आता धनगर समाजाचा नितेश राणे यांच्या मल्हार मटण संकल्पनेला पाठिंबा आहे का, अधिक तपशील?
नक्कीच आपण बघितलं बघितलं तर नितेश राणेंच्या मल्हार झटका मटण संकल्पनेला आता धनगर परिषदेचा पाठिंबा मिळालेला आहे. अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद यांच्याकडून राणेंना पत्र हे देण्यात आलेले आहे. आपण बघितलं तर परिषदेच्या प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ यांनी राणे भूमिकेला जाहीर पाठिंबा हा केलेला आहे आणि निर्णयाचा फायदा होणार आहे आणि खाटीक धनगर समाजाला रोजगारही मिळणार आहे. तर नितेश राणे यांनी झटका मटनचा हा आपण बघितलं तर घोषणा केली होती. त्यांनी जे मुस्लिम समाजाचे जे वापरले जाणार आहे मट मटन आणि जे चिकन आहे त्यांच्या विरोधात हा आवाज उचललेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर याला धनगर समाज विकास परिषद राणे.
निश्चित निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.